Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
घाटनांद्रा येथे भक्तीपूर्ण वातावरणात घरोघरी बाप्पाची उत्साहात स्थापना, भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण. ज्या उत्सवाची सर्वजण गेल्या कित्येक दिवसांपासून आतुरतेने वाट पाहत होते, असा हा सर्वांचा लाडका असलेला गणपती बाप्पाच्या उत्सवाला शनिवारपासून धूमधडाक्यात सुरुवात झाली असून घाटनांद्रासह परिसरामध्ये ढोल ताशांच्या गजरात सार्वजनिक गणपती बाप्पांसह घरोघरी मोठ्या जल्लोषात व भक्तीपूर्ण वातावरणात गणपती बाप्पाची उत्साहात स्थापना करण्यात आली. नुकत्याच झालेल्या पावसामुळे खरीपाच्या पिकांना जीवदान मिळाल्याने गणेश भक्तांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण असून घरोघरी व सार्वजनिक गणेश मंडळांची देखील यावर्षी मोठी धामधूम असल्याचे बघायला मिळत आहे. घाटनांद्रा येथे सार्वजनिक व घरोघरी गणपती बाप्पांची स्थापना करण्यात आली आहे. यावेळी गणपती बाप्पांच्या स्थापनेसाठी लागणारे पूजा साहित्य व सजावटीचे सामान तसेच श्रींची मूर्ती घेण्यासाठी गणेश भक्तांनी येथील छत्रपती शिवाजी चौक परिसरातील बाजारपेठेत मोठी गर्दी केली होती. सायंकाळी गणेश भक्तांनी ढोल ताशाच्या गजरात मंदिर परिसरात गणपती बाप्पाची मिरवणूक काढून आकर्षक सजावट केलेल्या मखरामध्ये गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर घरोघरी व मंदिरांमध्ये ब्रह्मवृंदांच्या मंत्रोच्चारात गणेशाची विधिवत पूजा केली व गणपती बाप्पांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाने परिसर दणाणून गेला होता. तर 11 दिवस चालणाऱ्या गणेश उत्सवाच्या निमित्ताने भाविकांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण असून 10 दिवस कानावर ऐकू येणारे ब्रह्मवृंदांचे स्वर, आरती यामुळे गावामध्ये धार्मिक वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी गणेश भक्तांनी बाप्पासमोर नतमस्तक होत सर्वत्र पाणी, पाऊस व पिके चांगली राहू दे अशी मनोकामना गणपती बाप्पाच्या चरणी केली. गणेश उत्सवाच्या निमित्ताने गणेश भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण बघायला मिळत आहे. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी राम जोशी, घाटनांद्रा.
सर्व गणेश भक्तांना माझा नमस्कार. आपण सर्व गणेश भक्त एक वर्षापासून गणपती बाप्पाच्या आगमनाची खूप आतुरतेने वाट बघत होतो आणि आज तो क्षण आलेला आहे. गणपती बाप्पा ढोल ताशांच्या नगाड्यांच्या आवाजामध्ये प्रत्येकाच्या घराघरामध्ये, गल्ली गल्लीमध्ये, मंडळामध्ये खूप उत्साहाने विराजमान झालेले आहेत. त्याचप्रमाणे माझ्याही घरात गणपती बाप्पांचे खूप उत्साहाने आणि जल्लोषाने स्थापना मी केलेली आहे. तसेच या 10 दिवसामध्ये मला व माझ्या कुटुंबाला गणपती बाप्पांची सेवा करण्याचं भाग्य लाभतं. दरवर्षी आम्ही गणपती बाप्पांची स्थापना करतो, खूप उत्साहाने सकाळ संध्याकाळ आरती करतो. त्या आरतीने गणपती बाप्पांच्या जल्लोषाने माझं घर पूर्ण आनंदमय होऊन जातं. कितीही थकलेलो असलो तरीही पूर्ण थकवा निघून जातो. गणपती बाप्पांच्या नावामध्येच एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे. तर तुम्हा सर्वांनाही गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा व गणपती बाप्पांच्या चरणी हीच प्रार्थना की सर्व गणेश भक्तांच्या इच्छा पूर्ण हो, सुख समृद्धी त्यांच्या घरामध्ये नांदो, हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा
मोरया. महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.